प्रश्न पुढचा, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर त्यासाठी ऑप्शन दिले आहेत 4. फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन नंबर 1 दिल्ली, ऑप्शन नंबर 2 कोलकाता, ऑप्शन नंबर 3 मुंबई, ऑप्शन नंबर 4 काठमांडू. सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 काठमांडू. सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? काठमांडू येथे आहे. प्रश्न पुढचा, पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे? पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे? तर त्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे? त्यासाठी प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 सिंधुदुर्ग. पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे? त्यासाठी 4 ऑप्शन दिले आहेत. नंबर 1 आहे सातारा, नंबर 2 सिंधुदुर्ग, नंबर 3 बीड, नंबर 4 यवतमाळ. तर या प्रश्नाचं उत्तर आहे काय आहे? सिंधुदुर्ग. पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे? तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून आहे. प्रश्न पुढचा, ग्रँड ट्रंक महामार्ग कोणत्या दोन देशांना जोडतो? ग्रँड ट्रंक महामार्ग कोणत्या दोन देशांना जोडतो? त्यासाठी ऑप्शन दिले आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर त्याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. ग्रँड ट्रंक महामार्ग कोणत्या दोन देशांना जोडतो? त्यासाठी ऑप्शन दिले आहेत. Number 1 Mumbai Delhi, number 2 Delhi Surat, number 3 Kolkata Amritsar, number 4 Mumbai Calcutta. प्रश्न आहे ग्रँड ट्रंक महामार्ग कोणत्या दोन देशांना जोडतो? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 कलकत्ता अमृतसर. प्रश्न पुढचा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? त्यासाठी ऑप्शन दिले आहेत. Option number 1 Tapi, option number 2 Indrayani, option number 3 Godavari, option number 4 Chandrabhaga. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 गोदावरी.